नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पूर्वी बैल नांगराने तर आता ट्रॅक्टरद्वारे एक ते दीड फूट खोल जमीन नांगरली जाते. उन्हाळ्यात पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान गेले की पंधरा सेंटीमीटर खोलपर्यंत जमिनीचं तापमान वाढतं. अशावेळी नांगरट केल्यास जमिनीतील बुरशीजन्य रोग, किडींच्या सुप्तावस्था, कोश नष्ट होतात. त्यामुळे उन्हाळ्यातील जमिनीची खोल नांगरट अतिशय महत्त्वाची आहे. आजकाल शेतीची नांगरट करताना चाप्या निघण्याचं प्रमाण वाढलंय. नांगरट करताना जर चाप्या निघण्याचं प्रमाण जास्त असेल तर जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होत चाललंय असं समजावं. तर चाप्या कमी निघत असतील तर अशा जमिनीचं आरोग्य चांगलं आहे असं समजावं. यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बचं प्रमाण तपासणं आवश्यक आहे. पाऊस पडतो तेव्हा तो कडक जमिनीवरून पटकन वाहून जातो, ओल खोलपर्यंत जात नाही. तर जमीन जर नांगरलेली असेल तर अशा जमिनीत पाणी खोलवर जिरतं, त्यामुळे जमिनीतील ओल टिकून राहते. त्याचा फायदा पिकाच्या वाढीसाठी होतो. जमीन ओली राहिल्याने सेंद्रिय पदार्थाचं विघटन लवकर होतं, त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्ये पिकांना सहज उपलब्ध होतात. नांगरणी नेहमी उताराला आडवी करावी, कारण उताराला जर समांतर नांगरणी केली तर पावसाचं पाणी जमिनीत न मुरता वाहून जातं. दरवर्षी नांगरणी न करता तीन चार वर्षातून एकदा जमीन मोठ्या पलटी नांगराने नांगरावी. त्यामुळे पाणी मुरण्यासाठी, मातीची जडणघडण सुधारण्यासाठी, किडींचे कोश वर येण्यासाठी आणि तणाचं बीज जमिनीखाली खोल जाऊन कुजण्यासाठी मदत होते. नांगरणीचा उद्देश साध्य होण्यासाठी पूर्वीचे पीक काढल्याबरोबर लगेच नांगरट करणं फायद्याचं ठरतं, कारण यावेळी जमिनीत ओलावा असल्यानं नांगरणीचं काम हलकं होतं, ढेकळे निघत नाहीत, नांगरट खोलवर होते. पूर्वीच्या पिकाचा पालापाचोळा, काडी कचरा जमिनीत गाळला जातो आणि जमिनीला सेंद्रिय पदार्थाचा पुरवठा होतो. पिकांची काढणी झाल्यानंतर म्हणजेच सर्वसाधारणपणे मार्च एप्रिलमध्ये लगेच नांगरणी करावी. हलक्या जमिनी पीक काढणीच्या वेळी घट्ट होतात, म्हणून एप्रिल किंवा मे महिन्यात वळवाचा पाऊस पडल्यानंतर किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला पाऊस पडल्यानंतरच नांगराव्यात. हंगामात घ्यायच्या पिकानुसार नांगरणीची खोली ठरवावी. सर्वसाधारणपणे ऊस, बटाटा, आले, भाजीपाला अशा बागायती पिकांसाठी जमिनीची पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल नांगरट करणे आवश्यक आहे. तर ज्वारी, बाजरी, गहू, भुईमूग या पिकांसाठी जमीन दहा ते पंधरा सेंटीमीटर खोल नांगरावी. खोल नांगरटीमुळे पिकांच्या मुळांची योग्य वाढ होऊन वेगवेगळ्या थरातील अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध होतात. जमिनीला भरपूर सूर्यप्रकाश मिळून उष्णता जमिनीला पोषक ठरते. तसंच जमिनीची पाणी साठवून ठेवण्याची क्षमताही वाढते. याशिवाय जमिनीचा कडक झालेला पृष्ठभाग भुसभुशीत होऊन जमिनीची भौतिक, रासायनिक आणि जैविक अवस्था सुधारते.